Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
ठाकरेंच्या संपर्कात असलेल्या आमदारांची संख्या 40 ही असू शकते, सचिन अहिर यांचा खळबळजनक दावा. जळगावातील 3 विद्यार्थ्यांचा रशियामध्ये नदीत बुडून मृत्यू, एकाला वाचवण्यात यश. नरेंद्र मोदी 9 जूनला पंतप्रधान पदाची शपथ घेणार. कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेच्या अभिजित पानसेंची माघार. पुढील 5 दिवस राज्यात ऑरेंज अलर्ट, मुसळधार पावसाची शक्यता. हिंजवडीतून 35 ते 40 कंपन्या बाहेर पडण्याच्या मार्गावर, ट्रिपल इंजिन सरकार जबाबदार, सुप्रिया सुळेंचा आरोप. एनडीएचे सरकार पुढील 10 वर्ष असणार, काँग्रेस 100चा आकडाही गाठू शकणार नाही, नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. काही लोक मत देतात तर काही कानाखाली, कंगना रनौतला सहानुभूती देत संजय राऊतांचा खोचक टोला. पवना धरणात फक्त 22.18% पाणी, पिंपरी चिंचवडकरांवर पाणी कपातीची टांगती तलवार. आरक्षणाचा वापर करून राजकीय पोळी भाजण्याचे काम शरद पवार करत आहेत, सदाभाऊ खोत यांचं वक्तव्य. बीड जिल्ह्यात काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस. आदित्य ठाकरे स्वतःच्या कर्तृत्वावर निवडून आलेले नाहीत, त्यांचे स्वतःचे कर्तृत्व शून्य आहे, निलेश राणे यांचं वक्तव्य. आम्ही सर्वांनी मिळून बहुमत मुक्त भाजप केलं आहे, संजय राऊत यांचं वक्तव्य. कल्याणमध्ये जेलमध्ये बंद असणाऱ्या आरोपीला गांजा पुरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या 2 आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. बुलढाण्यात विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भूमी मुक्ती मोर्चाचा बैठा सत्याग्रह. वाळूज परिसरात बस आणि कंटेनरचा अपघात, बस कंडक्टर आणि चालकासह 7 जण गंभीर जखमी. पुढील 48 तासात जोरदार पावसाचा इशारा, कोकणसह मराठवाड्याला येलो अलर्ट. मालवाहू ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात, भरधाव ट्रकच्या धडकेत दुचाकी स्वार दोघांचा जागीच मृत्यू. भरधाव खाजगी बस उलटली, प्रवासी जखमी, सावेडखेड तेज फाट्याजवळील घटना.
शिर्डी साईनगर एक्सप्रेसमध्ये सापडली 2 वर्षांची मुलगी, कल्याण रेल्वे पोलिसात गुन्हा दाखल. शरद पवारांच्या पक्षातील 3 आमदार आमच्यासोबत येणार, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दावा. एनडीएच्या नेतेपदी निवड झाल्यानंतर नरेंद्र मोदींनी घेतले लालकृष्ण अडवाणींचे आशीर्वाद. जरा तुम्हाला कोणी त्रास दिला तर मी ढाल बनून उभी राहील, सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. देवेंद्र फडणवीसांची विनंती अमित शहांना अमान्य, सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय लांबणीवर.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.